माणसं ना एक विचित्र भ्रम घेऊन जगतात हो. अशा भ्रमात की आपल्या वाचून कुणाचं तरी अडेल. पण खरी गोष्ट अशी आहे की जगात आजवर कुणाचंच कुणा वाचून काहीच अडलेलं नाही. आपल्या अगदी जवळची व रक्ताची, आयुष्याचा भाग असलेली व्यक्ती कायमची निघून गेली तरी आपण जगतोच ना. डोळे भरून येतात, मन विदीर्ण होतं, पण तरीही काळ हळूहळू त्या पोकळीला झाकून टाकतो. सुरुवातीला असह्य वाटणारी वेदना नंतर हळूहळू सवय बनते आणि आपण त्या व्यक्तीशिवाय जगायला शिकतो. खरं तर माणसाचं अडतं ते फक्त श्वासावाचूनच, बाकी कुणाच्याही अनुपस्थितीत जीवन थांबत नाही. ही जाणीव जितक्या लवकर होते तितकं जगणं सोपं होतं, कारण मग आपण आसक्तीपेक्षा स्वीकार शिकतो. आणि जिथं माझ्या वाचून कुणी नाही असा गर्व असतो, तिथं हळूहळू माझ्याशिवाय सगळं चालतं ही नम्रता येते. आणि मी नसताना काहीच होणार नाही या अहंकाराऐवजी माझ्याशिवाय जग सुंदर आहे ही जाणीव येते. यात दुःख नाही, उलट एक सकारात्मकता आहे. आपण कुणासाठी अपरिहार्य नसतो आणि म्हणूनच कुणाला गमावल्यावरही आपण पुन्हा जगू शकतो. म्हणून आयुष्याकडे बघताना कुणी राहील की नाही यापेक्षा मी किती सुंदर आठवणी मागे ठेवू शकतो हा प्रश्न विचारणं महत्त्वाचं ठरतं. नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच पूजाची दुनिया या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सुरुवातीलाच इतका सुंदर असा हा जो विचार आहे हा बोलताना तुमच्याशी इतकं छान वाटलं ना, कारण कधीकधी ना आपल्या आयुष्यामध्ये असं होतं की आपल्याला असं वाटतं की हा व्यक्ती जर माझ्या आयुष्यात नसला किंवा मी जर या व्यक्तीच्या आयुष्यात नसले तर त्याचं जग थांबेल किंवा माझं जग थांबेल. तर असं काही नसतं, कारण कुणाचं कुणा वाचून काहीच अडत नसतं. देवाने प्रत्येकाला ज्याचं त्याचं जे जीवन आहे आणि त्याचा जो जीवन कार्यकाल आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये असलेली त्या व्यक्तीची साथ आहे ही ठरवून दिलेली असते. तर त्यामुळे काही लोक जर आपल्याला सोडूनही गेले ना मध्यंतरात आपल्या जीवनाच्या, तर त्याबद्दल कधीही जास्त विचार करू नका, कारण ईश्वराने आपल्या आयुष्यात खूप काहीतरी चांगलं लिहिलेलं असेल. तर आज तुम्ही म्हणसाल की पूजाला झालं तरी काय, तर आज छान छान असे माझ्या मनामध्ये मस्त विचार आले. आणि सकाळचं रुटीन झाल्यानंतर मस्त फुलं तोडली आणि चंपूसोबत मी बोलली आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर या ठिकाणी मस्त अशी देवपूजा केली. आणि तुम्हा सगळ्यांना तर माहिती आहेच की माझी देवपूजा ही कधीच बिना धुपारण्याशिवाय नसतेच, कारण मला मस्त गौऱ्या पेटवून त्याच्यामध्ये राळ टाकून आणि ते सगळं घरामध्ये फिरवून ना मला त्याची खूप आवड आहे. तर अशा प्रकारे मी मस्तपैकी सगळ्या घरात ती राळ फिरवून घेतली. आणि या ठिकाणी बाबांनी नुकताच भाजीपाला आणला आणि तो मस्तपैकी निवडून घेतला आणि सगळं स्वच्छ असं करून घेतलं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की बाबांनी पण मला मस्तपैकी मदत करू लागली होती मागच्या वेळेस जेव्हा भाजीपाला आणला. पण यावेळेस मी मस्त एकटीच होती आणि आई बाजूलाच स्वयंपाक करत होती. आई जरा आमची फार लाजाळू आहे, त्यामुळे ती जास्त येत नाही, पण बाबा एकदम बिनधास्त येतात माझे. तर या ठिकाणी आईचं आणि माझं फार मस्तपैकी असं डिस्कशन चालू होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर आता नवरात्राची तयारी करायची होती, तर आईने मला या ठिकाणी एक काम दिलं होतं की तुला मस्त करंज्या करायच्या आहेत आणि पुऱ्या बनवायच्या आहेत, कारण आपण देवीच्या नवरात्रामध्ये देवीच्या डोक्यावरती जो फुलोरा बांधतो तर त्याच्यासाठीच मला इथे ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि आई मला सांगणारी होती की असं कर तसं कर. आणि या ठिकाणी मस्त तुम्ही बघू शकता माझा अवतार. <laughs> पण काय करावं, कधी कधी कामं असले की नाही सुचत. आणि या ठिकाणी मी आधी मस्त हा उंडा इथे भिजवून घेतला पाणी टाकून. आणि आई माझी ये जा करतच होती, बाबा नुकतेच आले होते दुकानामधून. तर मी आईला विचारत होती, आई याच्यामध्ये आणखी काही टाकू का? फार महत्त्वाचा डिस्कशन चालू होता आईचा आणि माझा या ठिकाणी. आणि आईने थोडंसं मीठ त्याच्यामध्ये मस्तपैकी टाकून दिलं. आणि हा अशा प्रकारे मी मस्तपैकी इथे उंडा भिजवून घेतला. आणि आईला विचारून विचारूनच सगळं केलं, कारण हे 2 वर्षापूर्वी मी करायचे तर थोडीशी सवय मोडली माझी या ठिकाणी. आणि गोळा भिजवून घेतल्यानंतर या ठिकाणी मस्त असे गोल गोल पुऱ्यांच्या आकाराच्या या ठिकाणी मी पुऱ्या लाटल्या. आणि सोबत आई माझा सारथी या ठिकाणी झालेलीच होती. उभं राहता राहता ती मला सांगत होती असं लाट तसं लाट. तिने मला लांब पुरी लाटायला सांगितली, पण ती काही मला जमली नाही. तर मी आईला म्हटलं, आई छानपैकी मस्त अशी गोलच लाटते आणि करून बघू जरा. तर या ठिकाणी मस्त गोल अशी ही पुरी या ठिकाणी लाटून घेतली. आणि याच्यामध्ये सारण जे मी भरलेलं आहे ते पण मिक्सचर या ठिकाणी मी तयार केलं होतं. तर त्यामध्ये खोबरा किस आणि साखर आणि थोडीशी वेलची असं मस्तपैकी एका प्लेटीमध्ये इथे काढून घेतलं होतं. आणि पुरीचं तोंड थोडंसं छोटं केल्यामुळे त्याच्यामध्ये मी चमच्याच्या मागच्या भागानेच मस्त हळूहळू असं सारण त्या करंजीमध्ये इथे मी भरत होती. आणि ही करंजी ना थोडी जाडच करायची होती, कारण ते जेव्हा आपण फुलोऱ्याला लावतो ना तर ती गळून पडते. तर यासाठी मी थोडीशी जाड अशी मस्त ती पुरी बनवून घेतली होती. आणि मग नंतर त्याच्यामध्ये बसेल तेवढं खोबरा किस मस्त असं भरून घेतलं आणि ते दाबून घेतलं. आणि हे झाल्यानंतर त्याच्या ज्या कळा होत्या त्या पूर्ण अशा दाबून मस्तपैकी सगळ्याच ठिकाणी काठांना असं त्याला जे आपलं लॉक असतं, कुलूप असतं, त्याचा आकार देऊन हा असा जॉईंट इथे करून घेतला. म्हणजे कसं ते अडकवायला खूप सोपं जातं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हा जॉईंट व्यवस्थित दाबला गेला तर ती खाली तुटून पडत नाही, नाहीतर ती लगेच त्या कळ्यांमधून खाली घसरते. तर अशा प्रकारे इथे मस्त मी ही जी कुलूप करंजी म्हणतात याला, तर ती या ठिकाणी बनवून घेतलेली आहे आईच्या मार्गदर्शनाखाली. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि गोल मस्त झालेली आहे. आणि माझा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा राहिला की जेव्हा मी ह्या तळल्या ना तेव्हा एकही माझा करंजी त्या ठिकाणी फुटली नाही. आणि अशा प्रकारे मस्तपैकी तळून घेतल्या. आणि ह्या पुऱ्या तुम्ही बघू शकता की ते टुमटुम अशा झालेल्या आहेत आणि करंज्या पण मस्त झालेल्या आहेत, काही जास्त जळल्या पण नाहीत आणि काही कच्च्या पण राहिल्या नाहीत. तर अशा ठिकाणी हे सगळं इथे करून घेतलं आहे. आणि त्यानंतर हे देवीचं पहिलं रूप होतं आणि मस्तपैकी देवीला सजवल्यानंतर इथे वरती जो फुलोरा बांधला ना, तर त्यालाच ह्या ज्या करंज्या आणि पुरी मस्तपैकी या ठिकाणी अडकवून घेतले. आणि देवीच्या कृपेने, आई जगदंबेच्या कृपेने छानपैकी मस्त अशा करंज्या आणि पुऱ्या या ठिकाणी मी फुलोऱ्यामध्ये लावून घेतल्या. आमचं मंदिर छोटं असल्याकारणाने ना त्याच्यामध्ये व्यवस्थित बसताही येत नाही आणि उठताही येत नाही, तर त्यामुळे मी बसूनच या ठिकाणी त्या लावल्या. आणि तुम्ही जगदंबा मातेचं रूप बघू शकता. माझे डोळे एवढे चकाकले होते ना, मी सांगू शकत नाही. आणि नवरात्र हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कसं आहे ना, काही गोष्टी आपल्या मनाशी फार जुळलेल्या असतात. तर अशा प्रकारे हे सगळ्या गोष्टी मस्त मी इथे लावून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता फुलोरा पण लावून झाला आणि आईचं रूप बघा, विलक्षण असं रूप आहे हे. आणि हे डोळ्यामध्ये मस्तपैकी सामावून घेतलं मी. आणि हे जे नवरात्र आहे हे अशा पद्धतीने मी बसवून घेतलं होतं. तुम्ही बघू शकता इथे आईचा पूर्ण शृंगार आणि बाजूलाच घट आहे. तर अशा प्रकारे हे नवरात्र मी इथे मस्त बसवलेलं आहे. आणि आई मला सांगणारी होती की असं कर तसं कर. ह्या काही गोष्टींना उपजतच आपल्याला आपल्या आईबाबांकडून मिळालेल्या असतात. तर देवाधर्माची ही जी आवड आहे ना, ही मला माझ्या आईकडून मिळाली, कारण तिला फार या गोष्टींमध्ये रस आहे, तसाच मला पण आहे. आणि अतूट अशी अपार अशी श्रद्धा माझी या जगदंबेवरती आहे, कारण आयुष्यामध्ये ज्याही काही गोष्टी होतात ना त्या तिच्या परवानगीशिवाय होत नाही. तर एवढा विश्वास माझा या जगदंबेवरती आहे. आणि संध्याकाळी तुम्ही बघू शकता आरती झाल्यावरती मी या ठिकाणी देवीचा एक आणखी व्हिडिओ काढला, तर ती सुंदर अशी दिसत होती. तर अशा प्रकारे छानपैकी मस्त नवरात्रीची पूर्वतयारी होती. हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.